शेतकरी मित्रांनो, मी बेणं असल्यापासून मी तुम्हाला व्हिडिओ करून टाकीत होतो किंवा अठरा एकशे एकवीस ह्या व्हरायटीचा ऊस नक्की लावला पाहिजे शेतकऱ्यांनी म्हणून. तर हे आपल्यासमोर जे ऊस आहे हे आमच्या पिंपरखेड गावातले आमचे जे शेतकरी आहेत त्यांचा ऊस आहे आणि त्या शेतकऱ्याच्या वावरात आज आपण पुन्हा आणखीन ह्याला शेवटचा डोस खताचा टाकण्यासाठी आपण ह्या वावरात आलेलो आहे. तर वावरात आल्याच्या नंतर आपल्याला हे आपल्यासमोर हे असा ऊस दिसलेला आहे. तर बघा, एक्या दोन ठोंबड्या आहेत फक्त. ह्या दोन ठोंबड्याला ऊसाची संख्या जर बघितली तर कमीत कमी चाळीस ऊस ही अशी संख्या असन. काही जागेवर कमी, काही जागेवर जास्त, पण अठरा एकशे एकवीस ह्या व्हरायटीचा ऊस एकदम भारी येतोय. आणि बघा दिसायला बी कसा दिसायला आहे, एकदम मस्त. आणि हे आमचे शेतकरी इथं ह्यांच्या शेतातला हे ऊस आहे. खताचं नियोजन, फवारणी, ह्याला ह्या ऊसाला ड्रोनद्वारे पण एकदा फवारणी घेतलेली आहे, तर त्याच्यामुळं ऊसाची क्वालिटी एकदम भारी आहे. तर शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.